आज बनवणार आहे मेथीचे थेपले. सामग्रीमध्ये मिरची, अद्रक, लसूण, साखर, हळद, मिरची पावडर आणि जिरं आणि स्वादानुसार मीठ. मेथी साफ धुवून बारीक चिरून घेतलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात मिरची, अद्रक, लसूण भरपूर घ्यायचं आणि साखर, कारण की आम्हाला थोडं स्वीट पाहिजे असतं, कोण टाकतं आणि कोण टाकत नाही. आणि थोडंसं जिरं आणि मीठ याला वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे पेस्ट तयार झाली आहे. आता त्यात एका परातमध्ये मी गव्हाचं पीठ, दही आणि थोडंसं बेसन म्हणजे चण्याचं पीठ, चला आता मिक्स करूया. हे परातमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं चण्याचं पीठ ॲड केलं आहे, जास्त नाही, 3 ते 4 चम्मच. याच्यात मी गव्हाचं पीठ, बेसन, हळद, लाल मिरची पावडर, जिरं, मीठ, दही आणि अद्रक लसूणची जी पेस्ट बनवलेली ते मी सर्व टाकले ह्याच्यात आणि मीठ थोडंसं टाकलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे, गरम ते तेल ह्याच्यात वतायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करायचं आहे. मी गरम तेल का टाकते, कारण की थेपले सॉफ्ट होणार, त्यामुळे मी गरम तेल करून ह्याच्यात मिक्स करते. काही लोक गरम तेल नाही करत, डायरेक्ट थंड तेल मी पीठ मळतात, पण मी गरम करते. आणि नंतर बारीक चिरलेली मेथी कापून ह्याच्यात मिक्स करते. मेथीचे थेपले, ह्याच्याशिवाय मेथीशिवाय तर थेपले म्हणूच शकत नाही मेथीचे थेपले, म्हणून मेथी इम्पॉर्टंट आहे आणि आपला हेल्थसाठी पण खूप चांगलं आहे. तर मी जास्त टाकते मेथी, कारण की मला मेथी खूप आवडते. कोणाकोणाला फक्त नावापुरती टाकतात मेथी, मी जास्त टाकते. तर आता ह्याला मी मिक्स करते. तर पहिला पाणी नाही टाकायचं, कारण की दही आणि मेथी ऑलरेडी आहे, मेथी पाणी सुटतं, म्हणून आपलं पहिलं हे सर्व मिक्स करायचं, त्यानंतर पाणी वतायचं. जेवढं लागेल तेवढंच पाणी घ्या. आणि काही लोक मेथीच्या थेपल्यामध्ये साखर टाकत नाही, तुम्ही बघितलंच असेल की मी वाटणमध्ये साखर टाकलेली, कारण की थोडं स्वीटपणा मला आवडतं. आणि हे झालं पीठ मळून.
किचनचा कट्टा साफ करून घेतला, कारण की मी पोलपाटमध्ये लाटत नाही, किचनच्या कट्ट्यावरती लाटते, म्हणून ते साफ धुवून घेतला. आणि हे अशा पद्धतीने मी लाटून घेतलं आहे आणि तव्यावर टाकलं आहे आणि ह्याला मस्त तेलामध्ये भाजायचं आहे. तेल थोडं जास्तच लागतं भाजताना. रेडी झाले मेथीचे ठेपले. कमसे कम 10 ते 20 बनवले आहे मी. आणि ह्याच्यासोबत दही आणि बटाट्याची भाजी खूप छान लागतं. मी दोन्ही ठेवलं आहे, बटाट्याची भाजी आणि दही. तर चला, मी जेवायला बसते, या तुम्ही पण जेवायला. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं कमेंट करा. आणि हे संकेतला मी विचारते कसं वाटलं तुला, कसं टेस्ट आहे, तर तो बोलतो खूप छान. Bye bye.